एखादी कविता जेव्हा घडते, ती बिल्ड होत जाते, कविता कंपोज होत जाते, तर ती ओव्हरऑल जर्नी एकदम जबरदस्त असते. म्हणजे तुम्हाला टॉपिक सुचणे, त्यानंतर शब्दसंगती होणे, तुमचा सगळा भाव, तुम्हाला जो डिलिव्हर करायचा आहे तो मेसेज, या सगळ्या गोष्टी जेव्हा जुळून येतात, त्या जुळवाव्या लागतात, ही जी ओव्हरऑल जर्नी असते तिच्यात खूप मजा असते. मी तुम्हाला या व्हिडिओ थ्रू ती जर्नी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मला आता बऱ्याच दिवसांनंतर, बऱ्याच वर्षांनंतर कविता करायला सुरू करायचं आहे आज, पण मला कशी करू कविता मला काहीही सुचत नाही आहे. तर सध्या एक सुरुवात करायची म्हणून मी एक प्रासंगिक कविता करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे प्रसंग काय आहे त्यानुसार कविता, त्याचे बोल, त्याचा भाव, त्याचा बेस, त्याचं स्टार्टिंग, त्याची थीम, त्याच्या अवतीभोवती हे गुंफलं जाणार थोडक्यात. ऑल राईट, सो मी ट्राय केलं. सो आपण आता जरा रॅपअप करू आणि एक थोडासा शॉर्ट ब्रेक घेऊ, कारण की मला खरंच काही सुचत नाही आहे. म्हणजे कविता करायची त्याचं बोल तर सुचले, ते एक दोन लाईन्स सुचल्या, पण पुढे आता तर मी ब्लँक झालो. तर एक छोटासा ब्रेक घेऊ, मस्तपैकी एक चक्कर मारू, पुन्हा येऊन प्रयत्न करू. रात्रीच्या शांत वातावरणात जेव्हा सगळी दुनिया झोपून जाईल, कुठे काही बाहेर कलकल नसेल, घरातली मंडळी पण झोपून जातील, तेव्हा आपण शांत बसू आणि विचार करू आणि ट्राय करू आपल्याला पुढचं काही सुचतं का. जसं मी बाहेर फेरफटका मारायला आणि रिफ्रेश व्हायला निघालो तसं मला लगेच जाणवलं की ही शहरातले ट्रॅफिक आणि घरातल्या घरात बसणे किंवा शहरातल्या शहरात फिरून मला काही कविता करायला सुचणार नाहीये. मी जर मस्त डोंगरावर गेलो हायकिंगला, ट्रेकिंगला किंवा जस्ट बीचवर गेलो समुद्रकिनारी, तर मात्र मला नंतर काहीतरी कवितेसाठी सुचू शकतं. पण हा विचार करत करत मग मी घरी आलो, पण शेवटी सोशल मीडिया बघत बघत झोपी गेलो. काहीतरी आता इथे खाडाखोड करणं सुरू आहे, पुढे मागे हे ते वर खाली, म्हणजे एक दोन पॅराग्राफ तर आता जमलेले आहेत. असं नाही आहे की बिलकुलच सुचत नाही आहे, पण जसं सुरू केलं होतं आपण काल, कशी करू कविता आणि काही सुचत नाही आहे, त्यानंतर फिरायला गेलो, मग फिरायला जावं वाटतं आणि त्याच्यानंतर कविता करावी वाटते, तर तसं तसं मी जरा ते जुळवायचा आणि ते बिल्टअप करायचा प्रयत्न केला आहे. तर ती छान कविता, प्रासंगिक कविता त्या त्या थीमला धरून ती आपली आता आकार घेते आहे. आपल्या कवितेची म्हणजे तो फ्लो कसा आहे माहिती आहे का? ही कविता पहिली मी तुम्हाला दाखवतो थोडक्यात.
हा आहे एक ग्राफ. सुरुवातीला काय होतंय की मला खूप मोठी एनर्जी आली आणि हे वर जातंय असं, आणि त्यानंतर मला इथे जाणवतंय की मी यस मी एक्स वाय झेड गोष्टी केल्या तर मी कविता करू शकेल. इथे असं होतं की मी कशी करू कविता, मी अगदी शून्य होतो, मला काही सुचत नव्हतं. मग मी प्रयत्न केले की मी बाहेर गेलो, फेरफटका मारला, जरा फ्रेश झालो आणि मला इथे सुचलं की मी डोंगरावर गेलो, जंगलात गेलो, हे केलं ते केलं तर मला करता येईल. याच्यानंतर ह्या इथून आता आपला डबघाईला येतंय सगळं, म्हणजे सगळे अडथळे आता मग दिसत आहेत. मी काल रात्री का नाही मग करू शकलो, जेव्हा मी ठरवलं होतं की घरी आल्यावर सगळे झोपलेले असतील आणि मी छान कविता करेल, पुढचे कडवे लिहील, हे नाही होऊ शकलं कारण काही अडथळे आले. जे काही मला फार उत्स्फूर्ती आली, स्फुरण चढलं आणि त्याच्यानंतर ते सगळं कमी होत गेलं, कारण की मला अडथळे माझ्यासमोर दिसायला लागले. मोबाईल हातात असतो नेहमी, मग अंथरुणात मी पडलो आणि मग ते मी झोपी गेलो आणि ती कविता राहिली बाजूलाच. मग पुन्हा पुढे अडथळे येणार आहेत, तेच रिमाइंड होणार आहेत मला आणि मग मे बी मी कविता करणंच बंद करतो की काय आणि ती वही पेन बाजूला ठेवतो की काय, असं हे होऊ शकतं. तर असा फ्लो सध्या तरी आहे माझ्या डोक्यात सुचलेला मला. या प्रसंगाला धरून आपल्याला कविता करायची आहे म्हणून याला प्रासंगिक कविता असं मी म्हणतोय सध्या. तर त्याच्यानंतर बरेचसे जे रस असतात, म्हणजे आपण हॉरर कवितासुद्धा करू, हास्य कविता करू, सगळं काही करू, मी तुम्हाला त्या जर्नीज दाखवत राहील. सध्या तरी आता पुढचं जे सुचतंय ते म्हणजे की कशा प्रकारे मला अडथळेच समोर येत समोर येत आहेत माझ्या. माझा कधी पेनच चालत नाही, माझ्या आयपॅडला चार्जिंगच नसते ज्याच्यावर मला लिहावं वाटतं. कधी कधी मी सोशल मीडियामध्येच इतका गुंफून जातो, म्हणजे वेस्ट होतो माझा वेळ, की ते कविता वगैरे तर बाजूलाच राहून जातं. अशा प्रकारे ओव्हरऑल ते जमतंय गणित. तर आता मी थोडंसं लिहितो आणि मग तुम्ही शेवटपर्यंत थांबा, तुम्हाला एकदम जबरदस्त कविता शेवटी ऐकायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे. या सगळ्या जर्नीचं तुम्हाला तिथे सगळं मूर्तरूप आलेलं दिसेल. तर बघा आता याच्यात असं सुचलंय की ते आधी होतो आणि आता मला अडथळे सगळे दिसायला लागले आणि खाली खाली जायला लागलाय ग्राफ, हा खाली जातोय असा. तर याच्यावरून मला हा पॅराग्राफ सुचला. म्हणजे काल रात्री मी कविता न करण्याचं मुख्य कारण म्हणजे की मोबाईल, मी मोबाईल बघत बसलो आणि मग मला हळूहळू झोप आली. तर मोबाईल नेहमी हातात, शंभर विचार डोक्यात, मी नेहमी अंथरुणात. आता यानंतर मी थोडंसं हे असं केलंय, म्हणजे काय डॉट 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 डॉट, इथे मला आत्ता लगेच सुचत नाहीये, पण माझा प्लॅन असा आहे की हे सगळं मला मॅनेज करून मग लिहायचंय. पण हे बघा, हे सगळं करून एक्स वाय झेड, पण जे हे सगळं मॅनेज करून मला लिहायचं आहे, पण हे काही मॅनेज होत नाही आहे. असा तो ओव्हरऑल फ्लो असणार आहे. तर आता मी थोडा अजून विचार करतो, पुढचे कडवेसुद्धा याचे जुळवतो. अशी ती जर्नी असते. ओव्हरऑल होईल आपली कविता complete. Alright, done done done, झाली. आत्ता कुठे आपली कविता पूर्ण झाली. All right, I am so much excited. Finally तुम्हाला फायनल कविता आता तुम्हाला मी पूर्ण वाचून दाखवतो. फुल मजा आली ही कविता करताना. बाहेर थोडासा लोकांचा आवाज येतोय, please excuse me for that, कारण हे सुरूच राहील आता. ऑल राईट, सुरू करतो. आपली थीम होती कशी करू कविता. तर कशी करू कविता, कशावर लिहू, सुचतच नाहीये. कशी करू कविता, कशावर लिहू, सुचतच नाहीये. डोंगरावर जायचंय, समुद्रात पोहायचंय, जंगलात फिरायचंय. डोंगरावर जायचंय, समुद्रात पोहायचंय, जंगलात फिरायचंय आणि मग लिहायचंय, पण घरातून निघणंच होत नाहीये. कशी करू कविता, कशावर लिहू, सुचतच नाहीये. मोबाईल नेहमी हातात, शंभर विचार डोक्यात, मी नेहमी अंथरुणात, हे सोडायचंय आणि मग लिहायचंय. मोबाईल नेहमी हातात, शंभर विचार डोक्यात, मी नेहमी अंथरुणात, हे सोडायचंय आणि मग लिहायचंय, पण हे सुटतच नाहीये. कशी करू कविता, कशावर लिहू, सुचतच नाहीये. बाहेर शेजारच्यांची कलकल, जसं आता सुरू आहे, तुम्हाला थोडा थोडा आवाज ऐकू येतच असेल. बाहेर शेजारच्यांची कलकल, घरात भांड्यांची दणदण, माझी शब्दांसाठी वणवण, हे सगळं सांभाळून लिहायचंय. बाहेर शेजारच्यांची कलकल, घरात भांड्यांची दणदण, माझी शब्दांसाठी वणवण, माझी शब्दांसाठी वणवण, हे सगळं सांभाळून लिहायचंय. सांभाळतोय पण लिहिणं मात्र होत नाहीये. कशी करू कविता, कशावर लिहू, सुचतच नाहीये. कवी मी साधा नाही, लिहायला नको मला पेन वही, मला सुचो ना सुचो काही, आधी आयपॅड घ्यायचा आहे आणि मग लिहायचंय. कवी मी साधा नाही, लिहायला नको पेन वही, मला सुचो ना सुचो काही, आधी आयपॅड घ्यायचा आहे आणि मग लिहायचंय, पण नेमकी आत्ता चार्जिंग नाहीये. कशी करू कविता, कशावर लिहू, सुचतच नाहीये. जागा शोधतो मी घरभर, खुर्चीवर बसतो ती करते करकर, काहीतरी सुचतं पण ते वर वर. जागा शोधतो मी घरभर, खुर्चीवर बसतो ती करते करकर, काहीतरी सुचतं पण तेही वरवर. यावर मात करून लिहायचंय. मात झालीच नाही, प्रतिभेची माती मात्र झालीये. कशी करू कविता, करू की नको कविता, कशावर लिहू, जाऊ द्या, नाहीच करत कविता.
डन. काही सुटलं तर नाही ना? झाली एक नंबर. मला तर आवडली, तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा मला नक्की आणि तुमचे विचार मांडा. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा लगेच, कारण की मी अशा धमाकेदार कविता आणि त्यांची पूर्ण कंपोजिशनची जर्नी असे व्हिडिओज तुमच्यासाठी लवकरच खूप सारे घेऊन येणार आहे. चला भेटूया पुढच्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. टिल then नमस्कार.